नमस्कार, मी रुपेश पाटील आणि आपण पाहतात AGROWORLD. आता आजारपण म्हटलं म्हणजे अशक्तपणा आणि थकवा आलाच. मग अशा वेळी आपण कोणते Fruits खायला पाहिजेत या जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिलं फळ आहे केळी. आता केळी का? कारण केळीमध्ये असतात पोटॅशियम, फायबर, व्हिटॅमिन आणि कार्बोहाइड्रेट्स, जे तुम्हाला रिकव्हर होण्यास मदत करतात आणि तुम्हाला एनर्जी देतात. दुसरं फळ आहे kiwi. किवीमध्ये असतं व्हिटॅमिन सी आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याची ताकद, त्याच्यामुळे kiwi हे महत्वाचं. तिसरं फळ आहे dalimb. तर dalimb का? तर अशक्तपणा आला म्हणजे आपल्याला उठायला त्रास आणि बसायला त्रास, त्यामुळे आपली मसल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी dalimb हे महत्वाचं. चौथं म्हणजे narial pani. नारळ पाणी आपण प्यायला हवं, पण एका लिमिट पर्यंत. नारळ पाण्याचे बघितले तर खूप सारे फायदे आहेत, पण जर आपण फक्त आणि फक्त आजारपणात नारळ पाणी पिताय तर सावधान व्हा, कारण नारळ पाण्यात असतं हाय पोटॅशियम, जे तुमचं किडनीवर अफेक्ट करू शकतं. त्यामुळे नारळ पाणी एक लिमिट पर्यंत प्यायला पाहिजे. आता असं नाही की तुम्ही आजारी पडल्यावर, तुम्हाला वीकनेस आल्यावर तुम्ही फक्त एक Fruits खायला पाहिजे, तसं नाही. तुम्ही इतर फ्रुट्सही खाऊ शकता, जसं की संत्री, मोसंबी, ब्लॅकबेरी, ब्लूबेरीज आणि अनेक सारे फळं आहेत जे तुम्ही खाऊ शकता. पण आम्ही जे तुम्हाला हे चार फळं सांगितले हे महत्वाचे, कारण तुमच्या वीकनेस मध्ये हे जे फळ आहे ते तुम्हाला एनर्जी देतात, जे तुम्हाला लवकर रिकव्हर व्हायला मदत करतात. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका AGROWORLD. धन्यवाद.